नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, नीट दोन हजार पंचवीसमध्ये जे काही विद्यार्थ्यांचा रिझल्ट परत लागणार होता, तर जे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचा रिझल्ट हा डिक्लेअर झालेला आहे, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. तर रँकमध्ये चेंज होणार का असा हा खूप मोठा क्वेश्चन मार्क आहे. अगदी ही आजच आत्ताच न्यूज आलेली आहे, चौदा जुलै, तुम्ही पाहू शकता. तर पूर्णपणे त्यांनी सब्जेक्ट दिलेला आहे, Declarations of result of concerned candidate for the National Eligibility cum Test NEET दोन हजार पंचवीस to the order of the High Court, असं हे मध्य प्रदेश हे पूर्णपणे आलेलं आहे. ते विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे आत्ताच ही न्यूज आलेली आहे. ते अगदी मी यूट्यूबच्या मार्फत तुम्हाला सांगू इच्छिते की अगदी आपल्याला जे आहे तो रिझल्ट हा डिक्लेअर झालेला आहे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचा, तर रँकमध्ये चेंज होणार का त्याच्याविषयी पण अगदी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ते व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर एम पी हायकोर्टने reject demand of NEET retest असं हे पूर्णपणे केलेलं आहे. तर नो री नीट असं सांगितलेलं आहे आणि रिझल्ट डिक्लेअर केलेला आहे. तर मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे प्रभावित झालेल्या विद्यार्थ्यांसाठी नीट यू जी दोन हजार पंचवीसची जी री एक्झाम घेण्याची मागणी जी होती ती पूर्णपणे फेटाळलेली आहे आणि रिझल्ट डिक्लेअर केलेला आहे. तर हे अगदी ते त्यांनी महत्त्वाचे मुद्दे पण सांगितलेले आहेत. एन टी एचे म्हणणे न्यायालयाने मान्य केले की केवळ काही विद्यार्थ्यांसाठी रिटेस्ट घेणे इतर बावीस लाख विद्यार्थ्यांवर अन्याय ठरेल असंही त्यांनी तिथे सांगितलेलं आहे. आणि सुमारे पंच्याहत्तर सॉरी सुमारे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी याचिका दाखल केली होती. तर न्यायालयाने परिस्थितीला दुर्दैव असे मानले, पण रिटेस्ट घेण्यास त्यांनी पूर्णपणे नकार दिला. हे हार्ड लक असल्याचं त्यांनी तिथे नमूद केलं आणि कोणतीही ही टेस्ट परत रिपीट होणार नाही असं त्यांनी तिथे सांगण्यात आलेलं आहे आणि रिझल्ट त्यांनी डिक्लेअर केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नीट यू जी दोन हजार पंचवीसची काउन्सिलिंग ठरलेल्या वेळे वेळाप्रमाणेच अगदी सुरू होणार आहे. तर आता सर्व राज्यांची आपली ही काउन्सिलिंग अगदी महाराष्ट्रासहित पूर्णपणे अगदी लवकरच सुरू होणार आहे. तर आता आपल्याकडे एकवीस तारखेला एम सी सीचे जे all over India India all over इंडियाचे आपले हे जे काउन्सिलिंग चालू होणार आहेत एकवीस ते अठ्ठावीस ह्या दरम्यान तुम्ही अगदी रजिस्ट्रेशन करून ठेवू शकता आणि त्यानंतर लगेच आपली महाराष्ट्राची सुद्धा चालू होणार आहे तीस जुलैला. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी रजिस्ट्रेशनपासून ते अगदी ॲडमिशनपर्यंत जर काउन्सिलिंग घ्याय लावायची असेल तर आमच्यामार्फत तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचा आणि ह्याच्यामध्ये रँक चेंज कुणाचाच होणार नाही. जो रँक विद्यार्थ्यांचा आपला आहे स्कोअर कार्डवरती अगदी तोच रँक राहणार आहे आणि लवकरच आपली काउन्सिलिंग प्रोसेस आता चालू होणार आहे. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.